दिपक कोरे याच्या हद्दपार आदेशास तत्काळ स्थगिती - ॲडव्होकेट सचिन माने. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजी गावभाग परिसरातील दिपक कोरे यास माननीय कार्यकारी दंडाधिकारी सो इचलकरंजी यांनी निवडणूक काळाकरिता हातकणंगले तालुका परिसरातून हद्दपार केलेले होते. सदर कार्यकारी दंडाधिकारी यांच्या आदेशावर नाराज होऊन इचलकरंजी येथील जिल्हा न्यायालय यांच्याकडे दिपक कोरे यांचेमार्फत ॲडव्होकेट सचिन माने यांनी सदर निर्णयास आव्हान देणारी याचिका दाखल करून सदर याचिकेमार्फत कार्यकारी दंडाधिकारी यांच्या एकतर्फी आदेशास तत्काळ स्थगितीची मागणी केली होती. सदर कामी आज रोजी जिल्हा न्यायालय यांच्याकडे तत्काळ सुनावणी होऊन सदर हद्दपार निर्णयास स्थगिती देण्यात आली. सदर सुनावणी दरम्यान ॲडव्होकेट सचिन माने यांनी सदरची कारवाई ही केवळ राजकीय व विरोधकांच्या फायदेकरिता केल्याचे, तसेच सदरची कारवाई चुकीची व कोणत्याही कायदेशीर बाबींचे अवलोकन न करता केवळ निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठोस कारणांशिवाय केल्याचे दिसून येते, असा युक्तिवाद केला. सदरचा युक्तिवाद ग्राह्य मानून दिपक कोरे याच्या हद्दपारीच्या आदेशास तत्काळ स्थगिती दिली. सदरची कारवाई ही राजकीय व निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केल्याने आजच्या न्यायालयीन कामकाजाकडे संपूर्ण इचलकरंजी शहराचे विशेष लक्ष लागून राहिले होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.